अकोल्यात सध्या कापूस वेचणीच्या कामाला गती आली आहे. हवामान खात्यानं पावसाची शक्यता वर्तवल्यानं शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे. मात्र दुसरीकडे शेतमजूर अभावी कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. शेतमजूर मिळत नसल्यानं शेतमालकांना थेट मध्य प्रदेश येथून शेतमजूर आणावे लागत आहेत.
कारण हे आहे की इधर इकडला जो मजूर आहे हा दहा रुपये किलो कपास मागते आणि हे जे लोक आहेत एम पीतले यांना नऊ रुपये किलो द्यावा लागतो आणि नंतर हे गट्टे बी उचलू लागतात आपल्याला घरी आणि इथं बी मोजू लागतात. त्यानंतर यांचं काही टेन्शन नाही, आणणं जाणं इथंच मुक्काम आहे यांचं. सकाळी उठले, जेवण केले, नाश्ता केला, चाय पिले की कापूस वेचायला चालू होतात. आणि दुसरा वेचा आहे की हे दरवर्षी ज्या बाया आहेत ह्या बाया आपल्या इकडे येत नाहीत, काऊन की आपली चाळीस पन्नास एकर कपाशी राहते, चारशे पाचशे क्विंटल कापूस होती. या बाया कुठलं पीक धरणार, त्यापेक्षा हे जे कोरकू आहेत एम पीमधले आणलेले हे आखे लोक राहतात. आणि बायाचे जर वेचणीला बाया सांगितल्या त्यांचे गट्टे आपल्याला उचलावं लागतात, हे एक कारण आहे. आणि गट्टे आपण काही उचलू शकत नाही, काऊन की त्यांना दहा रुपये किलो दिल्यावर तेच आणू शकतात. हा माझा असा मुद्दा आहे. पण कोरकूशिवाय जमीन नाही, काऊन की ते आहेत म्हणून हे ठीक आहे, नाही तर काही बायानं पंधरा रुपये किलो कापूस केला असता हे नसते तर.